नमस्कार सर्वांना, मी Uddhav Deshmukh doctor futures YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. लेटेस्ट Update आणि आपण विचारलेले प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मागील काही काळापासून आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ मी टाकू शकलो नाही, कारण वृद्धापकाळामुळे माझ्या आईचे निधन झालेले होते. तरी सध्या यापुढील Update मी सांगत आहे या व्हिडिओमध्ये. यामध्ये महत्वाचं म्हणजे दोन हजार तेवीस ला ज्यांनी मागील वर्षी Neet परीक्षा दिली होती त्यांच्याकरता पण काही चान्स येणार आहे B M S B H M S करता ऍडमिशनला, तो कशा पद्धतीत आहे. तसंच पीसीबी आणि पीसीएम या ग्रुप करता जी M S C E T Maharashtra state लेवलला घेतली जाते ती परीक्षा कधी आहे आणि त्याचे फॉर्म भरण्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहे त्याचं, तसंच Neet मेडिकल कोर्स करता Neet परीक्षेचे फॉर्म कधी सुरू होतील ऑनलाईन भरायचे, त्याला लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत. याचबरोबर जेई आणि नीटच्या एका मार्कवर सुद्धा आपल्याला कसे इंजिनिअरिंग किंवा मेडिकल कोर्स करता ऍडमिशन मिळू शकते हे डिटेल्स सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. दोन हजार तेवीस ला मागील वर्षी ज्यांनी Neet परीक्षा दिली होती आणि Neet क्वालिफाय होते असे विद्यार्थ्यांकरता परत एकदा आयुषचा चान्स येऊ शकतो B M S B H M S admission प्रवेश प्रक्रिया करता. याची सुप्रीम कोर्टाची सुनावणी अंतिम टप्प्यात आहे आणि तेवीस जानेवारीला यांची याची अंतिम सुनावणी होऊ शकते आणि पुढील आठवड्यात याची ऍडमिशन प्रक्रिया स्टार्ट होण्याची शक्यता आहे. यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये बीएमएसच्या बाराशेच्या जवळपास जागा रिक्त आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा चारशेच्या जवळपास जागा ह्या नवीन काही कॉलेजला मान्यता आली तर आणि जुन्या कॉलेजला राहिलेल्या काही जागा अशा रिक्त आहेत. त्यामुळे याचं जे Update येईल ते पुढील व्हिडिओमध्ये आपण सांग सांगणारच आहोत. त्याचबरोबर सध्या जे लेटेस्ट फॉर्म भरणे चालू आहे ते महाराष्ट्र लेवलला जी M S C E T परीक्षा घेतली जाते ऑनलाईन, यामध्ये पीसीबी ग्रुप करता म्हणजे बायोलॉजी ग्रुप करता घेतली जाते ती ज्यांना की बीफार्म करायचं आहे आणि फार्माडी करायचं आहे अशा विद्यार्थ्यांकरता, ॲग्री करायचं आहे अशा विद्यार्थ्यांकरता आहे. आणि याची परीक्षा ही तुम्हाला सोळा एप्रिल ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान आहे आणि सोळा एप्रिल ते चोवीस एप्रिलच्या दरम्यान इंजिनिअरिंग करता जी M S C E T घेतली जाणार आहे. ही परीक्षा ऑनलाईन आहे आणि याचे पण फॉर्म हे सोळा जानेवारी ते एक मार्चच्या दरम्यान ऑनलाईन प्रक्रियेतून भरू शकता. आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याला फॉर्म भरा ज्यांना महाराष्ट्र लेवलला परीक्षा द्यायची आहे. याकरता लागणारे डॉक्युमेंट आधार कार्ड, दहावीचा मार्कशीट आणि जे रिपीटर असतील त्यांना बारावीचं marksheet, caste certificate, caste validity, domicile certificate, photo, तुमची साईन आणि मोबाईल तुमचा नंबर आणि ईमेल I D हे डॉक्युमेंट सीईटी फॉर्म भरण्यासाठी लागणार. त्याचबरोबर दोन हजार चोवीसला जे विद्यार्थी नीट परीक्षा देणार आहेत त्यांच्याकरता तीन मार्चच्या पुढे जवळपास नीटचे फॉर्म भरणे सुरू होईल आणि एक पंधरा ते वीस दिवस ही ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू राहील. याकरता पण आपल्याला डॉक्युमेंट हे सीईटी प्रमाणेच तुमचे Update केलेले आधार कार्ड, दहावीची मार्कशीट आणि तुमचे बारावी जर अपेअर असाल त्यांना गरज नाहीये, पण बारावी किंवा तुमची जी बीएससी वर कशावर तुम्ही भरत असताल त्याचं डिटेलिंग्स तुम्हाला भरायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी इथं लागत नाही, सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट लागत असल्यामुळं कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही आणि इथं नॅशनॅलिटी लागते, डोमॅसिल नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असतं ते लागतं. आणि तुमचा फोटो हा मागील साईड पूर्ण व्हाईट बॅकग्राऊंड लागतं आणि समोर दोन्ही कन कानं तुमचे दिसले पाहिजे असा फोटो लागतो, साईन लागती आणि पाची बोटं दोन्ही हाताचे जे थंब आहेत ते थंब पण लागतो. याचबरोबर ईमेल I D आणि तुमचा व्हॅलिड मोबाईल नंबर हा पण लागत असतो. तर हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत आणि याचबरोबर तुम्हाला एक डॉक्टरचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट पण लागत असतं. तर ही सर्व माहि तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू होणार आहे त्यावेळेस आपण त्याचं डिटेलिंग्स Update देतच राहणार आहोत. तर सध्या तरी पुढील महिन्याकरता आपल्याला जे हवे आहे ते डॉक्युमेंट, नॅशनॅलिटी आणि तुमचं कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलचं मिळत असेल तर काढून ठेवा, नसेल तर तुम्हाला ॲप्टिट्यूड, तुमचा सेल्फ ॲप्टिट्यूड सुद्धा भरून देता येतो नीट परीक्षेसाठी. दोन हजार चोवीसला जे नीट परीक्षा देणार आहेत त्यांच्याकरता भविष्यात सेंट्रल काउन्सिलिंग पद्धत येण्याची शक्यता आहे. सेंट्रल काउन्सिलिंग म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांचे पैसे आणि थोडा वेळ वाचविण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. यामध्ये एकच रजिस्ट्रेशन म्हणजे वेगवेगळे रजिस्ट्रेशन जे करावं लागत होते आजपर्यंत आपल्याला, ते कमी करून एकच रजिस्ट्रेशन करण्याकरता प्रयत्न आहे. तर त्याचं Update जे पण येईल आणि Information जे पण त्याची येणार आहे भविष्यात त्याच्यानुसार ती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याचं जे कशा पद्धतीत राबवली त्याचं जे Information ब्राउचर येईल त्यावेळेस आपण त्याचं डिटेलिंग सांगणार आहोत. पण त्याच्यासाठी वेगळं घाबरायची गरज नाही. स्टेट लेवलच्या स्टेटलाच पंच्याऐंशी टक्के जागा राहणार आहेत, ऑल इंडियाच्या पंधरा टक्के ऑल इंडियालाच जाणार आहेत आणि सेंट्रलची प्रक्रिया ही काउन्सिलिंगची शेवटी नंतर वेगळीच राहणार आहे आणि स्टेटची पण वेगळी राहणार आहे. फक्त जी रजिस्ट्रेशन करायची पद्धत आहे ती एकत्रीकरण होणार आहे.
त्यामुळे बऱ्याच वेगवेगळे जे स्टेट लेवलचं रजिस्ट्रेशन, ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन वेगवेगळं करावं लागत होतं, ते एकत्र एकाच रजिस्ट्रेशनवर दोन्हीकडे पण आपल्याला प्रवेश प्रक्रियेत भाग घेता येणार आहे. त्यामुळे रजिस्ट्रेशनचा खर्च पालकांचा वाचणार आहे. एवढंच या सेंट्रल काउन्सिलिंगचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे जास्त घाबरायची गरज नाहीये. आपण ह्या ज्या नीट परीक्षा किंवा जेईई इंजिनिअरिंगसाठी परीक्षा किंवा सीईटी देणार आहात, त्याकरता कमी मार्क आले तरी घाबरून जायचं नाहीये, कारण जेईच्या एका मार्कवर पण इंजिनिअरिंग कोर्स करता प्रवेश मिळतो. तसंच नीटच्या एका मार्कवर फिजिओथेरपी सारख्या, ॲक्युप्रेशर थेरपी सारख्या कोर्सला, बी एस एल पी सारख्या कोर्सला प्रवेश मिळतो. आणि हे कोर्स सुद्धा भारताच्या बाहेर चांगल्या पॅकेज किंवा चांगल्या लेवलचे पॅकेज मिळतात आणि याच्यात पी जी जर केला तर खूप स्कोप आहे. त्यामुळे आणि नीट क्वालिफाय व्हायला सुद्धा कसे फंडे आहेत आणि तुम्हाला नीट क्वालिफाय आणि B M S, B H M S लागण्यासाठी कशा पद्धतीत मार्क घेऊ शकतात किंवा एम बी बी एससाठी तुम्हाला काय कष्ट करायचे आहेत, हे लेटेस्ट काही याच्यातील फंडे आणि Update माहिती, म्हणजे शेवटच्या क्षणात किंवा शेवटच्या काळामध्ये कशा पद्धतीत आपण परीक्षेला सामोरे जायचं याचा डिटेल व्हिडिओ मी पुढील व्हिडिओमध्ये टाक सांगणार आहे. तर आपण तो व्हिडिओ पण पाहायचा आहे. याकरता जास्तीत जास्त फॉरवर्ड आणि सबस्क्राईब करा. नक्कीच पुढील व्हिडिओतील माहिती सुद्धा आपल्या पाल्यांना एम बी बी एस किंवा मेडिकल कोर्स किंवा इंजिनिअरिंग कोर्स करता नक्कीच हेल्पफुल राहणार आहे. धन्यवाद.